नमस्कार, मी आणि माझं सौभाग्य ह्या चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बघा हे कंपाऊंड कसं आहे, तर एवढं भारी कंपाऊंड आहे का नाही तुम्हाला सांगायचं. तर तिथे पण मस्त आणि हे केलेलं आहे, वातावरण मस्त आहे. तर ते आजोबा जायचे होते, त्यांना वाट दिली मी आधी त्यांना जायला. तर ही एवढं वातावरण मस्त आहे आणि एवढी गर्दी आहे का नाही कंपाऊंडला, आणि एवढे खेळायला येतात. अजून तरी काहीच नाही, आताशी सुरुवात झाली लोकांची यायला. तर आता हे छोटे मुलं, आज शनिवारची सुट्टी असल्यामुळं खूप मुलं येतात खेळायला, बघू शकताय. आणि जे काय तिकडं म्हणजे काही रनिंग करतायत, काही बसलेत, काही मुलांना खेळवत आहेत, काही स्वतः खेळतायत. म्हणजे मोठ्याल्या लेडीज आहेत ना, ते स्वतः खेळतायत. तर ते बघू, बॅडमिंटन खेळायला लागले ते लोक. आणि आता आम्ही घरी चाललोत का, आता मुलांचा क्लास आहे, त्यांना क्लासला जायचं आहे, मग बारक्याला क्लासला जायचं आहे, त्यामुळं ते घर उघडं टाकून जाईन म्हणून मला जायचं आहे. आणि खूप वेळात वेळ कमीच आहे आम्हाला आलेले, थोडाच वेळ झाला आलेले. म्हणलं चला आता एक ब्लॉग काढावा आणि ब्लॉग काढून निघा. तर इथं एक झाड आहे बघा, ही एक झाड आहे का, तर त्या झाडाच्या शेंगा खातोच बघा आम्ही. तुम्ही खातात का कमेंटमध्ये मला सांगा. मग ते ह्या झाडाच्या शेंगा आम्ही खातो बघा, तुम्ही खातात का मला सांगा कमेंटमध्ये. खूप छान लागतात खायला. आमच्या ह्याला सोनतरड म्हणतात, सोनतरडाच्या शेंगा आम्ही खातो आणि खूप छान लागतात खायला. मी तर आता घेत आहे खायला तोडून शानी. तुम्ही खाल्लेल्या आहेत का कधी कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मी तुम्हाला असं नका म्हणू की तोडूनच घेते नुसती, खाताना दाखवणार, खाताना पण दाखवणार आहे तुम्हाला कशा खायच्या त्या म्हणून. तर निबार निबार घ्यायच्या असत्या, तर मी निबार निबार घेत आहे. पण इथे चुकाट्याची भीती वाटते, पायाचं बघून पाऊल टाकत आहे मी आधी. तर हो तिथं गळ पडलेले, ते खूप मोठाले गळ आहे ते बघू शकताय, उंदराची गळ केवढाले ते, त्याच्यामुळे ते इचुकाट्याची भीती वाटते. तर इथं मग इथं मोठाले शेंगा येतात, मोठाल्या म्हणजे माझ्या हातात पैसे पैसे पण पडायले तर शेंगा पण तोडा वाटायला येतात. तर मी निबारच घेत आहे थोड्याशा खायला. तुम्ही कोणी खाल्ल्यात का कशा कमेंटमध्ये नक्की सांगा. आम्ही तर हमेशा आमच्या खेड्यात शेंगा येत आहे तर हमेशा खात असतो. तुम्ही खाल्लेलं नसलं तर सांगा. मी घेतल्या जेवढ्या जेवढ्या हाताला येत होत्या तेवढ्या तेवढ्या घेतल्या त्या निवार निवार. त्या मला हसत होत्या, तुम्ही शेंगा खाताय काय? म्हणलं हां आम्ही खातोय. म्हणलं हे आयुर्वेदिक औषध आहे, आपल्या शरीराला चांगलं असतं, त्यामुळे हे खाल्ल्याला चांगलं असतं आता, म्हणून मी हे तोडत आहे. तर मागच्या वेळेस बी आलते मी, तेव्हा पण खाल्ल्या त्या. बघा हो का. खूप छान लागतात खायला. स्वामी समर्थाचा तिकडे जप पण चाललेला आहे. हो का, एवढे घेतल्या त्या मी आणि चालली बाहेर. एक खाल्ली, खाल्लेली छान लागते. चला तर इथंच ब्लॉग खतम करत आहे. जायचा टाईम झाला घरी. सर्वांना लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा विसरू नका. बघू शकता.